आमदार चषक कबड्डी स्पर्धेत पांडवादेवी रायवाडी विजेता. युवा सेनेचे रायगड जिल्हा प्रमुख संजय म्हात्रे, पवनपुत्र स्पोर्ट्स क्लब पालखार यांच्या विद्यमाने पालखार येथे रायगड जिल्हास्तरीय पुरुष गटाच्या आमदार चषक कबड्डी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेतील अंतिम सामना पांडवादेवी रायवाडी विरुद्ध नवतरुण कारावी संघात झाला. या सामन्यात रायवाडी संघाने कारावी संघाचा पराभव करून आमदार चषक कबड्डी स्पर्धेत विजेतेपद मिळवले. या स्पर्धेचे उद्घाटन आमदार महेंद्र दळवी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी युवा सेनेचे जिल्हा प्रमुख संजय म्हात्रे, निगडे ग्रामपंचायतीच्या सरपंच कल्पना म्हात्रे, शर्मिला पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. स्पर्धेला शिवसेनेचे रायगड जिल्हा प्रमुख राजा केणी, भाजपचे रायगड जिल्हा उपाध्यक्ष वैकुंठ पाटील, राजेश मापारा आदी मान्यवरांनी भेट देऊन खेळाडूंना शुभेच्छा दिल्या. किरण बांधणकर, संवाद मराठी लाईव्ह, पेण.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.